तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या चॅनल करून आहे. आणि या सर्वांना दुपारी जेवायला, दुपारी आपलं जेवण चाललं आहे. आपले दीपक भाऊ, दीपक भाऊ नमस्कार, हाय ब्रदर्स, हाय ब्रदर्स भाऊ, लाईक द्या, धन्यवाद भाऊ, धन्यवाद भाऊ. या जेवण करा, मी जेवण करतो बघा. आपल्या स्पेशल भाजी बटाटा भाजी आहे. तर दीपक भाऊ तुमचं जेवण झालं का नक्की सांगा. हम्म. दीपक भाऊ तुम्हाला मी आज सब करतो. दीपक भाऊ तुम्ही माझ्या व्हिडिओ कमेंट केली आहे काय नक्की सांगा. दीपक भाऊ तुम्ही माझ्या व्हिडिओ कमेंट केले काय? कारण मी आज सकाळपासून, काल मी रात्री दोघांना सब केलं आहे बारा नंतर. तर दीपक भाऊ तुम्ही माझ्या व्हिडिओ कमेंट माझ्या व्हिडिओ कमेंट करा, तुम्हाला मी आज सब करतो. दीपक भाऊ तुम्ही माझ्या व्हिडिओ कमेंट करा ना परत केली असेल तर नक्की तुम्हाला सब करतो मी आपलं लाईव्ह संपल्यानंतर माझा. कारण मी काल रात्री साडेबारा नंतर मी दोघांना सब केलं आहे. तर ते सब कोणता केलं ते मला एवढं माहीत नाही आहे. पण दीपक भाऊ तुम्ही पण मला एका व्हिडिओ कमेंट करा ना, मी तुम्हाला सब करतो. हं. काय नाही भाऊ, बघा तुम्ही खाल्ला मी खाल्ला का एकच आहे. <laughs> तर ते तर आहेच, खरंच आहे. पण आपल्याला माझ्याकडे इथपर्यंत तुम्हाला पन्नास साठ रुपये सत्तर रुपये तुम्हाला तुमच्याकडे जेवण चांगलं छान भेटेल. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
दादा परत करतो सब. नक्की भाऊ करा मला सब भाऊ, नाहीतर भाऊ माझ्या एका व्हिडिओ कमेंट करा. आणि तुम्ही मला सब केलं ना भाऊ तर तुम्हाला मी रात्री सब करतो आठ नऊ तासानंतर. पण कसं मी पण काल ताईला ज्या भाऊनी मला कोणी सब केलं आहे, आता मला माहीत नाही तुम्हाला मी सब केलं आहे का नाही केलं आहे, पण मी रात्री त्यांना साडेबारानंतर मी सब केलं आहे. नक्की भाऊ मला व्हिडिओ व्हिडिओ कमेंट करा, मला सब करा, नाही केलं असेल तुम्ही असेल तर. आणि धन्यवाद भाऊ. या जेवायला आपले देवीदास भाऊ आलेले आहे, गावडे देवीदास भक्ती मार्ग भाऊ, रामकृष्ण हरी, राकेश दादा, नागपंचमी मला खूप खूप शुभेच्छा भाऊ, तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. आणि या जेवण करायला मी पण जेवण करतोय भाऊ. आणि तुमचं जेवण झालं का नक्की सांगा दीपक भाऊ आणि आपले देवीदास भाऊ. ओके भाऊ. भाऊ तुम्ही मला कमेंट करा नाही का व्हिडिओवरती, मी तुम्हाला सब करतो तुम्हाला मी. भाऊ भाजी स्पेशल भाजी माझी आवडती आहे, दाखवतो तुम्हाला. बटाटा भाजी आणि आपली चपात्या. भाऊ आपण ड्रायव्हर आहे ना, तर आपलं कसं आहे टाईम नसतो जेवायला कुठं, तर माझा टायमिंग आहे एक वाजता जेवायचा. तर बोले एक वाजला आपण जेवूया. आणि आता जेवतो आपण थोडा पंधरा ते <clears throat> वीस मिनिटं आपण लाईव्ह घेऊया, कारण माझा लाईव्ह रात्री नऊ वाजता असतो, नऊ सव्वा नऊला माझा लाईव्ह असतो. पण मी आता दुपारचा लाईव्ह कसा आपला टाईम असतो म्हणून घेतो, नाही तर मी घेत नाही. पण पहिले मी प्रत्येकाच्या लाईव्हवर जात असतो, प्रत्येकाला मी सपोर्ट करत असतो. माझं कामच आहे, मी पहिले दुसऱ्यांना सपोर्ट करतो, माझं नंतर माझं मी बघतो. दादा तुम्ही खूप कॉमेडी आहात. हा भाऊ तुम्ही माझे व्हिडिओ बघा. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. कारण भाऊ माझे असे प्रयत्न असतात, मी लोकांना हसवत असतो म्हणून मी बघा मी बोलतो बघा मध्ये मध्ये आपल्या चॅनल RAKESH MHETRE three zero, मी हसतो तुम्ही पण हसला पाहिजे. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. कारण भाऊ माझं कामच ते आहे, आपण व्हिडिओ बनवले आपल्या लोकांना आवडले पाहिजे आणि लोक आपल्या व्हिडिओ बघून हसले पाहिजे. तर भाऊ असेच व्हिडिओ बनवत असतो. धन्यवाद भाऊ. कैलास भाऊ म्हणत आपले देवीदास भाऊ म्हणत आहे जेवा जेवा. हा भाऊ जेवतो आहे, या तुम्ही पण जेवायला. सेम चॉईस ब्रदर, म्हणजे बघा तुम्हाला पण बटाटा भाजी खूप आवडते भाऊ. आणि मी तर आज बिल्डिंगमध्ये आमच्या आहे, म्हणजे बँडालाच आहे मी. आपल्या चिन्मयताई आल्या. चिन्मयताई हाय, चिन्मयताई नमस्कार. चिन्मयताई मी जेवण करत आहे, तुम्ही पण जेवायला या. बघा आपली स्पेशल भाजी आहे बटाटा आणि आपली चपात्या. आणि ताई आज मी बिल्डिंगमध्येच आहे, म्हणजे हे बघ तुला तर माहिती आहे आपला तुमचा कंपाऊंड, तो आमचा कंपाऊंड हा, आणि आपली परी आहे. तर ताई आज मी बिल्डिंगमध्येच आहे, साहेबाची ड्युटी मला आहे. ताई जेवण झालं का? चिन्मय ताई जेवण झालं का? ही चिन्मय ताई आहे ना, जेच मी जिथं काम करतो त्या बाजूच राहते चिन्मय ताई, पण आमची अजून ओळख झाली नाही आहे, भेटगाठी आमची झाली नाही अजून आहे. तेच म्हणतात दोन नंबर लाईक डन केले दादा, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. आणि दीपक भाऊ, चिन्मय आणि देवीदास भाऊ तुमचं जेवण झालं का नक्की सांगा. आणि सर्वांना नागपंचमी परत खूप खूप शुभेच्छा. बघा आपण एक शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे नागपंचमीचा, तुम्हाला शुभेच्छा दिल्या आपण. आणि जो आपल्या श्रावण महिन्यात आपले जे आपले सण येतात, नागपंचमी असतं, नंतर पंधरा ऑगस्ट, परत रक्षाबंधन, धुळीवंद, आपला गोपाळकाळा आणि नंतर आपला सर्वात मोठा सण म्हणजे आपला गणपती बाप्पा असतो बघा श्रावण महिन्यामध्ये. दादा तुमचे माझे विचार सारखे, जो जो दुसऱ्याचा हसतो ना तो नेहमी हसत राहतो. हा भाऊ, माझं असंच असतं, कारण मी कसं असतं बघा, प्रत्येकाला दुःख असतं, सुख पण असतं, प्रत्येकाला टेन्शन पण असतं, पण मी तो टेन्शन घालत असतो हसून. म्हणून मी मध्ये मध्ये बोलतो, मी हसतो तुम्ही हसायला पाहिजे. भाऊ बघा, मला पण टेन्शन आहे, कारण मी टेन्शन माझं हसू घालत असतो तुमच्याबरोबर राहून, तुमच्याबरोबर बोलून, तुम्हाला चांगल्या कमेंट करून माझं मी दुःख पुन्हा घालवतो आणि मी पण एकदम मेन फ्रेश माझं माइंड असतं. कारण ड्रायव्हर बोलून तुम्हाला सगळं दगदगीचं काम असतं, डोळे समोर उघडे करून गाडी चालवायला लागते आम्हाला, दोन्ही कानं आम्हाला उघडी करून आम्हाला गाडी चालवायला लागते, आम्हाला लक्ष आम्हाला एकदम समोर ठेवायला लागतं. तर बोलतो ना, नजर हटी दुर्घटना घडते, तसं आमचं जीवन आहे. तर धन्यवाद भाऊ, धन्यवाद. हो दादा जेवण झाले. अरे वा, भाऊंचे जेवण झाले, दीपक भाऊंचे. हो दादा जेवण झाले माझे पण. बघा हे दीपक भाऊ कालच आपल्या लाईव्हवर आले आणि त्यांचं आणि आमचं किती जुळतं आहे. असंच एकामेकांवर प्रेम पाहिजे. बघा, प्रेमापुढे काहीच नाही गोष्ट, कुठलीच गोष्ट प्रेमापुढे नाही आहे. जितकं तुम्ही लोकांना प्रेम करेल तितकं तुमची आपुलकी वाढेल. दुसरा तुम्ही जितकं प्रेम करणार तितकं तुमचं प्रेम समोरच्यावर तेवढंच अवलंबून असतं का भाऊ आमचे चांगले प्रेम करतात. तर मी असंच प्रेम करतो सर्वांवरती, सर्वांच्या लाईव्हवरती जाऊन मी. तर मला हेच त्यात मला आनंद भरपूर मला भेटतो. तर मी जेव्हा दुसऱ्याला हसवतो ना तर त्यात मला भरपूर मला आनंद भेटतो मला. ताई म्हणत आहे बिल्डिंगमध्ये बिल्डिंग बिल्डिंग ड वरून जम समजलं मला दादा. हां हो ताई, काय <laughs> तर ताई आज आपण मॅडमला सोडून आलो मी ऑफिसला आणि माझा बॉस आला आहे काल, तर बॉसला गाडी लागते, तर मला बॉसची आपली ड्युटी आहे. तर बोला आपण जेव्हा आता नंतर आपण जेव्हा टाईम भेटणार नाही, कारण माझा बॉस इथं इथं फिरत असतो दिवसभर. धन्यवाद ताई, सलाम तुम्हाला दादा कार्याला. धन्यवाद भाऊ, धन्यवाद धन्यवाद. दादा तुमचे नाव घ्या ना प्लीज. तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनल. तिचं नाव आहे Rakesh Mhetre three zero. मी एक मुंबईकर आहे, मुंबईला मी खायला खा दांड्या राहतो. माझं नाव आहे पूर्ण राकेश हिराजी म्हेत्रे. मी ड्रायव्हर आहे, ड्रायव्हरचा मी जॉब करतो आणि आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. मी ह्या असतं तरी पण असायला पाहिजे. आपण एक कोकणकर पण आहे, आपलं कोकणा गाव आहे लांजा करून आहे, आपलं लांजा गाव आहे, सिटी आपली आहे लांजामध्ये, आणि मुंबईला मी खायला खा दांड्या राहतो. तर आणि आपले मराठी बघा, आपले जास्त आपले मराठी व्हिडिओ आपले असतात. कंचित मी कधी हिंदी व्हिडिओ बनवतो, आपल्याला आवडले तर बनवायला, नाही तर आपले जास्त आपले मराठी आपले व्हिडिओ असतात, कॉमेडी व्हिडिओ असतात आपले, कोणाला बी हसवतो आणि कोणचं टेन्शन दूर करतो, आपले असेच व्हिडिओ असतात. आज पण आपले व्हिडिओ छान छान व्हिडिओ बघा. आणि आधी दररोज आता माझे गणपती बाप्पाचे व्हिडिओ असतात, कारण मी जेव्हा माझं चॅनल चालू केलं त्यानंतर मी गणपती बाप्पाचे व्हिडिओ अपलोड करायचो. तर आता गणपती बाप्पा बघा एक महिना राहिलेला आहे, तर माझे दररोज एक ना एक व्हिडिओ माझा गणपती बाप्पाचा असतो, शॉर्ट व्हिडिओ, नक्की तुम्ही बघा. आणि तुम्हाला लाईव्ह पण लवकर बघायला भेटणार आहे. गणपती बाप्पाचे जे आगमन होतात ना मोठमोठे गणपती लालबागला मुंबईला, ते तुम्हाला बघायला भेटणार छान छान. दादा तुमचा नंबर द्या दादा प्लीज. भाऊ मी कोणाला नंबर देत नाही आहे. तर भाऊ मी कोणाला नंबर देत नाही आहे. तर काय आहे, आपले यूट्यूबर फॅमिली आहे ना, त्यांनी भरपूर लोकांना नंबर दिलेले आहे आणि त्यांना भरपूर भाऊ त्यांना अडचण आलेले आहे. तर मी नंबर कोणाला देत नाही भाऊ, नाहीतर मी या चिन्मयी ताईला पण नंबर माझा मी कधीच दिला असता. तर प्लीज भाऊ तुम्ही राग मानू नका, कारण आमच्या यूट्यूबर फॅमिलीवर असं घडलेलं आहे. तर त्यांना असे असे कॉल त्यांना आलेले आहे. बघा भाऊ मी तुम्हाला नंबर दिला ना तर त्याच्याबरोबर अजून लोकं जुडलेले असतात. तर प्लीज भाऊ या भावावरती रागू नका आणि मी नंबर कोणाला देत नाही. असे माझे भरपूर माझे जवळ माझ्यावर प्रेम करणारे भरपूर असे लोक आहेत, ताई लोक आहेत, पण त्यांना पण मी नंबर देत नाही. कारण आमचे जे मच्छिंद्र भाऊ आहे ना, त्यांनी एकाला नंबर दिला असतात लाईव्हवरती आणि त्याला दुसऱ्या माणसाने त्यांना फोन केला, त्यांना धमकी त्यांना दिली. तर आम्ही पण भाऊ कोणाला नंबर देत नाही. प्लीज भाऊ समजून घ्या भावाला तुम्ही. बघा मी मुंबईला राहतो खाल दांड्याला, तुम्हाला असं कधी वाटलं तुम्ही भाऊ कुठे नक्की सांगा भाऊ. तुम्ही तर मला वाटतं नाशिकवर नाही भाऊ, तुम्ही दीपक भाऊ तुम्ही नाशिकवर नाही ना? तुमचा प्लीज दादा भाऊ मी कोणालाच नंबर देत नाही भाऊ, तर रागू नका तुम्ही या भावावरती. तुम्हाला काय बोलायचं आपल्या तुम्ही कमेंट करा, आपल्या आपले व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ तुम्ही कमेंट करा. तर तुमचे आपण छान छान आपण बोलू शकतो भाऊ. आणि समजा तुम्ही मुंबईला कुठं आला तर मला तुम्ही मेसेज करा, माझ्या न आय डीवर जाऊन माझ्या व्हिडिओवरती कमेंट करा, भाऊ मी आज मुंबईला आलो आहे, माझ्या नातेवाईकाकडे आलो, नक्की भाऊ तुम्हाला तिथं आपण भेटायला येईल आपण. आपले दुसरे दीपक भाऊ पण आले, दीपक पवार भाऊ, जय शिवराय दादा, जय शिवराय तुम्हाला पण भाऊ. तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE three zero आणि मी असतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. दीपक भाऊ तुम्हाला नागपंचमीच्या खूप शुभेच्छा. दीपक भाऊ तुम्ही कुठून आहात नक्की सांगा मला. दादा लाई साहेब घरी असतात का दादा? भाऊ समजलं नाही मला तुम्ही काय कमेंट केली. दादा ताई साहेब घरी असतात का दादा, म्हणजे समजलं नाही भाऊ. दीपक भाऊ तुम्ही कुठे नक्की सांगा. आणि तुम्ही आपल्या नवीन आलात आहे लातूर, अरे वा, आमच्या लातूरचे अजून कोणतरी भाऊ आहे लातूरचे. आणि भाऊ मी मुंबईकर आहे, मुंबईला मी खार खाण्यात जातो. आणि भाऊ जेवण करा, तुमचं जेवण नक्की सांगा. आणि भाऊ माझ्या चॅनल तुम्ही माझे व्हिडिओ बघा, आपले छान छान व्हिडिओ तुम्हाला नक्की तुम्हाला आपले व्हिडिओ आपले आवडले तर त्याला लाईक करा, शेअर करा. आणि मग आवडल्यावर तुम्हाला एकदम छान वाटलं तर तुम्ही त्याला सबस्क्राईबर करा. दीपक भाऊ बघा आपले कॉमेडी व्हिडिओ असतात आणि सर्वांना मी हसवतच असतो मी. आणि बघा आता जो मला वाटतं ना नाही तर हा भाऊ, माझी बायको घरी असते, ती कामाला पण आहे आणि ती अंगणवाडी सेविका आहे ती, तरी अंगणवाडी सेविका आहे. तर सध्या तिचा फॉर्म भरायचं काम चालू आहे ना, लाडकी बहीण योजना. म्हणून मी ला नऊचं लाईव्ह कधी कधी घेतो, कधी कधी नाही घेत मी. आणि रक्षाबंधन आपलं नं आपला कंटिन्यू आपला लाईव्ह असणार आपला नऊ वाजता. हा भाऊ, ती अंगणवाडीमध्ये सेविका आहे ती. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. ओके दादा. पण नाही भाऊ, तुम्ही प्लीज भाऊ राग नका मानू. असे मला भरपूर लोकांनी मला नंबर मागितला, मी नंबर कोणाला दिले नाही मी माझे. हां, तुम्हाला मला भेटा, तुम्ही मी मुंबईला राहतो खार दांड्याला. तुम्ही कधी मुंबईला तर मला एका व्हिडिओ कमेंट करा, भाऊ आम्ही उद्या मुंबईला येतो आहे तर तुम्ही आम्हाला भेटेल का? तर नक्की भाऊ तुम्हाला तिथं मी येऊन भेटेल तुम्हाला मी. पण कसं आहे, भेटगाठी तर झाल्याच पाहिजे असतात आणि बरं पण वाटतं. नक्की भाऊ तुम्ही आला कधी मुंबईला नक्की तुम्ही मला मेसेज करा माझ्या व्हिडिओवरती, नक्की आपण भेटू. आमच्या मुंबईला भरपूर बघण्यासारखं भरपूर आहे. हो दादा, धन्यवाद भाऊ, धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद भाऊ. मी सांगेलच. आणि कसं आहे भाऊ, मेन गोष्ट तर आहे ना, म्हणजे माझी बायको तुमची जी वहिनी आहे, तुमची ताई आहे, तिला जरा ह्याच्यामधला काही आवडत नाही. ती माझ्या जरा पण व्हिडिओमध्ये नसते. फक्त आमचा एक ब्लॉग असतो ना, ब्लॉग कुठे आम्ही हॉटेलला गेलो, कुठे आम्ही कुठे बाहेर गेलो ना, तर ती माझ्या व्हिडिओमध्ये असते. नंतर माझ्या व्हिडिओमध्ये नसते, कारण तिने मला अगोदर सांगितलेलं आहे, तुमच्या यूट्यूबवरती मला घ्यायचं नाही, माझ्यावर व्हिडिओ बनवायचे नाही. म्हणजे भाऊ मी माझे व्हिडिओ बघा, मी एकटे जास्त बनवतो. माझ्याकडे लहान लहान मुलं असतात कधी कधी, माझे मित्र असतात मोरती, त्यांच्यावर मी व्हिडिओ बनवतो. नाहीतर मी एकटाच व्हिडिओ बनवत असतो. पण मी कधीच माझ्या बायकोवर अजून मी व्हिडिओ बनवले नाही सेपरेट माझे. तर फक्त आम्ही कुठे फॅमिली आम्ही कुठे गेलो ना, आम्ही जेवायला हॉटेलला, आमची तीन फॅमिली असते, तर आम्ही मी एक छोटा ब्लॉग बनवतो. त्याच ब्लॉगमध्ये बघा माझी बायको तुम्हाला दिसेलच. भाऊ माझा ब्लॉग तुम्ही बघा, आम्ही हॉटेलला जेवायला गेलेलो आहे आत्ता जे दोन तीन तारखेला माझा व्हिडिओ येतो, नक्की बघा तुम्ही दीपक भाऊ. धन्यवाद. जय महाराष्ट्र भाऊ, जय महाराष्ट्र तुम्हाला पण भाऊ, जय महाराष्ट्र तुम्हाला भाऊ, तुम्हाला पण सलूट आहे आपला दीपक भाऊ. आणि दीपक भाऊ तुमचं जेवण झालं नक्की सांगा. तर तरी आपली अजून यूट्यूबवर फॅमिली भरपूर आपली आली नाही, जी नेहमीवाले भरपूर पाहुणे आज आपल्याला आली नाही आहे. नाही तर आपले सगळे ताई आणि आपले भाऊ आपले असतात आपल्या लाईव्हवरती, तर त्यांना माहिती दादा कधी कधी एक वाजता लाईव्ह घेतो. फक्त आता मी पाच मिनटं लाईव्ह घेणार आहे. तर दीपक भाऊ तुमचं जेवण झालं नक्की सांगा. दीपक भाऊ, पवार भाऊ तुमचं जेवण झालं नक्की सांगा. हो भाऊ, तुमचं प्रेमच चांगलं एवढं आहे.
पंखा भी है तो चालू बंद नहीं
सगळं धन्यवाद भाऊ, धन्यवाद. अभी मैं उठूंगा नहीं, पंखा चालू केलं पहिला बोलतो.
कौन बोला उठो बाबू, अब मैं कहूँगा है सामान।
हाँ अं, दीपक भाऊ म्हणतात आहे धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र भाऊ तुम्हाला पण. दीपक भाऊ तुमचं जेवण झालं का नक्की सांगा दीपक पवार भाऊ. आणि आपलं ला रात्री आपण नऊचा लाईव्ह असतो, डेली आपला लाईव्ह असतो नऊचा. तरी आपले भरपूर ताई आणि भाऊ आपले आले नाही अजून. आपली जी युट्यूब फॅमिली आपली पूर्ण आहे ती अजून आपल्या लाईव्हवर आली नाही आहे, नाही तर आमच्या अजून गप्पा भरपूर होतात.
दही लेके गया भड़वा
रोटी लेगा? रोटी म्हणताय?
रोटी है मेरे.
हाँ
ये भड़वा अब्बा ही है ना, हम जानते हैं कि वो अब्बा है भाई के गए।
हम्म
हाँ
और क्या बोलते बोलो. दीपक भाऊ जेवण झालं का नक्की सांगा तुम्ही मला. दीपक भाऊ तुमचं
कच्ची ढकार आ गया. ए ए संतोष, कच्ची ढकार आ रहा है उसको बोलता वो और लोग पेट से रहता ना, ऐसा कच्चा ढकार आता अंदर से पेट से होएगा.
हा हम्म बघा आमचे दुसरे भाऊ पण जेवायला आले आहे.
गलत हो जाओ ला दे फटाफट खाऊं.
वा, आमचे दुसरे भाऊ पण जेवायला आलेले आहे. आम्ही असंच जेवत गप्पा मारत असतो आम्ही.
लेके आता ला टमाटर दे लेके सब्जी नहीं लेके आया है.
हा बघा दही.
देखे जा देखे जा.
आता बोलने का ना पहला सब्जी ना, मैं सब्जी रखता था ना तेरे को. नहीं मैंने खाया.
देखिए दे
बोलने का ना मेरे को, अरे रोटी मेरी तेरे मांगता दे दे.
रोटी दे.
इन लोग का डिनर रात को बाहर है, मालूम है?
आज
डिनर बाहर है रात को. तर लवकर लवकर कमेंट करा. फक्त आपलं आता तीनच मिनिटं लाईव्ह आहे.
और दूसरे के कहीं के तो कब के बनाए अपना जब संध्या के
आणि नक्की तुम्ही जाऊन माझे व्हिडिओ बघा.
राजा बाबू पुरान राजा भैया के सब भागा है
आपले व्हिडिओ छान छान व्हिडिओ असतात, तुम्हाला नक्की आपले व्हिडिओ आवडेल.
हाँ हाँ
कब
आणि नक्की तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले तरच माझ्या लाईक चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईबर करा आणि शेअर करा.
कब के भागा है। काहे वाला खाया
ठीक है, खाई देखा बढ़िया बात.
संध्या का है कल वाला रात वाला ना
रात वाला दिन वाला ना
तू आधे गंगा में बूढ़।
संध्याताई नमस्कार. नमस्कार संध्याताई. दादा पाच नंबर लाईक डन. धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. या जेवायला मी जेवतोय आणि तुम्हाला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
आज नागपंचमी का ना.
जेवण झाले का दादा? ताई जेवणच चाललंय माझं. आणि ताई तुमचे व्हिडिओ खूप छान आहे. तुमचे काय काय व्हिडिओ मी बघून पण बनवलेले आहे. नक्की तुम्ही बघा तुमचे व्हिडिओ मी काय काय ब बघून बनवलेले आहे. नमस्कार सर्वांना करता आपल्या ताई बघा, या ताईंचा पण लाईव्ह छान असतो. या ताईंचे व्हिडिओ पण खूप छान छान असतात. ताई मी पण तुझे व्हिडिओ कॉपी केलेले आहे. सर्वांना नागपंचमी खूप खूप शुभेच्छा.
आणि संध्याताई जेवण झालं का तुझं? संध्याताई नक्की सांग. नमस्कार. हो ताई, खरंच छान तुझे व्हिडिओ. आतून तुझे मी व्हिडिओ बघितले बघ. आता तुझ्या मी चार पाच व्हिडिओला आता मी कमेंट केलेले आहे. छान छान व्हिडिओ आहे. आपले ओमी भाऊ आले आहे. ओमी भाऊ नमस्कार, नमस्कार, धन्यवाद दादा, नमस्कार. ओमी भाऊ या जेवण करायला. बघा आपलं स्पेशल आहे आज बटाटा भाजी. ओमी भाऊ दादा तुम्हाला कमेंट टाकली आहे. ओके भाऊ, भाऊ बघतो मी, मला कमेंट येतेच, तुम्ही केलेलं आहे, नक्की तुम्हाला मी सब करतो भाऊ. कारण माझा प्रेमच तसं आहे, मी पहिल्या सर्वांना सपोर्ट करतो, नंतर मी माझं बघतो, असं आहे भाऊ मी. ओमी भाऊ जेवण झालं का तुमचं नक्की सांगा ओमी भाऊ. आणि या जेवायला ओमी भाऊ तुम्ही बघा, हे पण आपले ओमी भाऊ मुंबईचे मुंबईचे आहे, उल्हासनगरचे आहे. यांचे पण छान जेवण. नाही दादा जेवण आहे, स्वयंपाक चालू आहे. अरे वा, ताईचं जेवण आज लेट, हा उपवास असेल मला वाटतं ताईचा आज. जेवण करा दादा, आम्ही करू नंतर. हो असं आहे का भाऊ? हा बरं भाऊ, तुमच्या आता सर्व तुमच्या लाडक्या मांजरी आहे त्या आता जेवण करत असेल मला वाटतं, तर त्यानंतर तुम्ही जेवण करतात ना. आणि तुम्हाला सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून, आपल्या चॅनलकडून. लाईक धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
बताए होता सब्जी ले लेते सब्जी
किंवा मुंबईला पाऊस पण नाही आहे. आणि मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवला बघा, सर्वांना नागपंचमीला खूप खूप शुभेच्छा मी दिलेल्या आहे.
सही ठीक बा,
आपला एक छोटा व्हिडिओ बनवला आहे.
सही नहीं तो चटनी
हां बदल भाऊ मी तुम्हाला तर तुमचा मी लाईव्ह त्याची बदल नाही एक वाजताचा, तर तुम्ही त्यांना पहिले जेवायला देतो, नंतर तुम्ही जेवता. भाऊ खरं असं असतं.
आलू पराठा प्याज
आता मी पण सकाळी जेव्हा जेव्हा मी सकाळी नाश्ता करत असतो ना, चाय चपाती करत असतो ना, मी भाजी खात असतो ना, तर माझ्या घरी पण पक्षी आहे, लवबर आहे, मी त्यांना पहिले खाणं देतो, नंतर मी खातो.
आलू पराठा जाना था
नाहीतर मला असं वाटतं ते उपाशी आणि मी खातो असं वाटतं, म्हणून पहिले माझ्या पक्ष्यांना मी देतो पहिले खायला, नंतर मी चाय नाश्ता करत असतो.
बीस रुपया में दो
पाऊस वगैरे आहे का दादा? ताई पाऊस जरा पण नाही बघा, पूर्ण रस्ता सुकलेला आमचा. हे बघा, सकाळी फक्त जरा पाच मिनटं पडलेला सकाळ सकाळी, त्यानंतर ताई जरा पाऊस नाही आमच्याकडे, निवांत एकदम आहे. सावकार निवांत सावकार जेव्हा दादा. धन्यवाद ताई, धन्यवाद. आणि खरंच ताई मी व्हिडिओमध्ये छान व्हिडिओ आहे, त्यातले एक दोन व्हिडिओ मी जे आपले माणसांचे व्हिडिओ आहे ना, जे आवाजाचे, ते व्हिडिओ ताई मी तुझे बनवलेले आहे. मी बायकाचे व्हिडिओ कधीच बनवत नाही आवाजाचे. मी फक्त मध्ये मध्ये जे आपले समजा दोन कॅटेगरीचे असेल ना व्हिडिओ, माणसाचा बाईचा, तर माणसाचा रोल मी करतो, बाईचा रोल मी सोडतो. ताई आमच्याकडे परत आहे पाऊस. अरे वा, हो आमच्याकडे पाऊसच नाही आहे. छान, तुमच्याकडे पाऊस पडतो तर, आमच्याकडे पाऊसच नाही. रोटी म्हणताय, आमच्याकडे पाऊसच नाही आहे, मस्त उलट आहे. आणि ताईंचा उपवास पण असेल नागपंचमीचा, म्हणजे काल उपवास असतो, आज सोडायचा असतो उपवास तो. तर असंच प्रेम ठेवा भावावरती. आणि ओमी भाऊ बघा, तुम्ही मला बोले भाऊ लाईव्ह तुम्ही घेत जावा, तर भाऊ आता मी लाईव्ह पंधरा ते वीस मिनटं घेत जातो दररोज आता एक वाजता. आणि रात्री आपल्याला थोडा टाईम भेटतो म्हणून आपण घेत नाही आहे, तर भेटला आपण टाईम तर आपण नऊ वाजता आपण लाईव्ह घेत असतो. तर ओमी भाऊ खरंच तुमचा धन्यवाद मनापासून, तुम्ही मला सपोर्ट केल्याबद्दल. असाच सपोर्ट करा भावावरती, तुमच्या मुंबईकरावरती. तर चला आता आपण लाईव्ह आपला बंद करत आहे. हाय बोला, हाय बोला म्हणजे काही समजलं नाही. दादा उंदीर पकडायचं औषध घेतलं येते ते व्हिडिओ तुम्ही टाकले आहे ना कॅटचा, त्यावर मी पण व्हिडिओ बनवला आहे, नंतर अपलोड करेल. हो भाऊ बनवा, छान छान. काय झालं भाऊ, आमच्या बघा कंपाऊंडमध्ये ना इथं अशा मांजरी फिरत असतात बाहेर, तर मी त्यांचे व्हिडिओ बनवतो शॉर्ट शॉर्ट. आणि असं चार पाच मांजरी आहे वेगवेगळ्या टाईपच्या,
सामुदायिक आता है.
चार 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 पाच कलरच्या वेगवेगळ्या मांजरी आहे कलरच्या. तर मी तुमचं शिकलो मी एडिटिंग करायला थोडं थोडं. <laughs> ही ही ती ही ती भाऊ ओमी भाऊ, आणि तो मी व्हिडिओ बनवला आणि चाललंय माझा. आणि काय झालं भाऊ समजत नाही, माझे कंचित व्हिडिओ फक्त वन के गेला गेला वरती, नाहीतर माझे साडेचारशे पावणे पाचशे जाऊन माझे व्हिडिओ स्टॉप होतात. काय झालं यूट्यूबने केले समजत नाही आहे. त्या स्वतःची पण आहे व्हिडिओमध्ये. असं आहे का भाऊ? ओके भाऊ. नाही भाऊ माझी एक पण नाही आहे, माझी एक पण मांजर नाही भाऊ. आपल्याला फक्त आपल्या लवबर्ड आपल्याकडे आहे. तर तुमची असेल तर भाऊ नक्की भाऊ मी बघतो तुमच्याकडे मांजरी चांगले चांगले छान छान मांजरी आहे. आम्हाला मांजरी खूप आवडतात दादा. असं आहे का ताई? ताई आमचं तर काही नाही आहे. मी फिरत असतो ना कुठं मला मांजरी कधी मला कुत्रे मला भेटले ताई ना, कुठे कोकीला भेटले तर मी त्यांचे व्हिडिओ काढत असतो. आणि माझा एक चॅनल आहे ना RAKESH MHETRE three RAKESH MHETRE one three eight four, तो माझा पक्षी चॅनल, मी त्याच्यावर जास्त अपलोड करत असतो व्हिडिओ प्राण्यांचे, म्हणजे मांजरीचे कुत्रेचे, म्हणजे त्या प्राण्यांचे. तर कधी कधी मला व्हिडिओ नसेल ना काय तर मी आपल्या मग चॅनलवरती अपलोड करत असतो, वेगळ्या टाईपने करत असतो मी व्हिडिओ. तर माझं चॅनल आहे ना RAKESH MHETRE one three eight four, त्याच्यापर्यंत आम्ही जाऊन माझा चॅनल सर्च करणार व्हिडिओ, माझे छान छान त्याचे व्हिडिओ असतात. जाईन दादा व्हिडिओ जाईन सगळ्यांच्या थॉट्स आहे. ओके ताई. तर चला मला कोणतरी आता मला बाय म्हणा. मी पंधरा ते वीस मिनटं बोलता, माझा तेवीस मिनटं माझा लाईव्ह झाला, चोवीस मिनटं माझा लाईव्ह झाला आहे. तर कोणतरी मला बाय म्हणा, कारण मला नेट जरा जपून ठेवावं लागतं, कारण मला पत्त्याच्या लाईव्हवर जायचं असतं दोन दोन तीन तीन मिनटं. तर मला कोणतरी बाय म्हणा म्हणजे मला नेट मला जपून राहील. तर आणि रात्रीचं कसं आपण घरी असतो, तर आपलं वायफाय असतं, तर मला मग अर्धा तास एक तास दीड तास मला घ्यायला भेटतं. हो दादा नक्की बघणार ताई, नक्की बघा.
आणि आपला एक पहिला आपला व्हिडिओ असतो गणपती बाप्पाचा आपला व्हिडिओ असतो. तर आता गणपती बाप्पा जवळ आलेले आहे, तर माझा दररोज एक गणपती बाप्पाचा व्हिडिओ असतो, शॉर्ट व्हिडिओ, आणि लवकर तुम्हाला लाईव्ह पण बघायला भेटणार आहे. तर तुम्हाला छान बरं वाटेल एकदम. ओमी म्हणतात बाय दादा बाय, हाय हाय. नंतर ताई म्हणतात रात्री करा लाईव्ह. हा भाऊ, मी घरी लवकर गेलो ना आज, मला उशीर होणारच आहे. नाही तर मला नऊ सव्वा नऊ साडे नऊला नक्की मी लाईव्ह घेईल. पहिले मी बायकोची जाऊन परमिशन काढेल, बाबा तुला माझा मोबाईल नको ना आज फॉर्म भरायला, कारण तिला कसं लाडकी बहीणचा फॉर्म भरायला लागतो ना, म्हणून मी सध्या माझा लाईव्ह नऊला बंद ठेवला. ती बोलली नाही तुम्ही लाईव्ह घ्या तर नक्की मी लाईव्ह घेईल, अर्धा तास तरी लाईव्ह घेईल, नाहीतर मी एक वाजता एक तास पण लाईव्ह घेईल. ओके दादा बाय बाय, मला पण स्वयंपाक बनवायचा आहे. ओके ताई बाय बाय. धन्यवाद भाऊ, धन्यवाद भाऊ. खरंच भाऊ, ओमी भाऊ, ह्या तुमच्या सपोर्टामुळे मी लाईव्ह घेतो, नाही तर मी लाईव्ह बंद केलेला, पण तुमचं मार्गदर्शन चांगलं होतं दादा. दहा का नाही पाच मिनिटं तर तुम्ही लाईव्ह घ्या, बरं वाटतं. आणि खरंच भाऊ बरं वाटतं लाईव्ह घेतल्यावर मला पण बरं वाटतं. चला सर्वांना दुपारच्या खूप खूप शुभेच्छा, सर्वांनी जेवण करा आणि परत सर्वांना एकदा नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या चॅनल नाव आहे RAKESH MHETRE three zero. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. चला आपण रात्री नऊच्या लाईव्हवर भेटूया परत आपण गप्पा मारताना. चला बाय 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 बाय.